संगमनेर येथील ज्ञानमाता मैदान या ठिकाणी ध्रुव फिजिकल पॉईंटच्या वतीनं आज नवीन वर्षाच्या शुभपर्वावर स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या 450हून अधिक विद्यार्थ्यांचा लेखीचा सराव पेपर घेण्यात आला. यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी आपले दैदिप्यमान यश संपादन केलं आहे. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये मोठा उत्साह बघायला मिळाला. संगमनेर येथील ध्रुव फिजिकल पॉईंटचे संचालक रवींद्र मुळे, मैदानी प्रशिक्षक विशाल सातपुते, मार्गदर्शक प्रशांत देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांचा सराव पेपर घेण्यात आला होता. सर्व विषयांचा एकत्रितपणे 100 मार्कचा हा पेपर घेण्यात आला. सदर सराव लेखी पेपर परीक्षेमध्ये मुलींमध्ये वंदना ढेरंगे हिने 88 मार्क मिळवत प्रथम क्रमांक प्राप्त केला, तर प्रियंका जेडगुले हिने द्वितीय क्रमांक मिळवला, तर गौरी धुमाळ हिने 74 मार्क मिळवून तृतीय क्रमांक प्राप्त केला आहे. तर मुलांमध्ये 94 मार्क मिळवत रामेश्वर कलवर याने प्रथम क्रमांक प्राप्त केला, तर जीवा गोडसरे याने 89 मार्क मिळवत द्वितीय क्रमांक मिळवला. तसेच दीपक चौधरी याने 88 मार्क मिळवत तृतीय क्रमांक प्राप्त केला आहे. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा ध्रुव फिजिकल पॉईंटकडून स्पर्धा परीक्षांचे ज्ञान वाढवणारे पुस्तके देऊन गौरव करण्यात आला. 100पैकी मार्क असणारा सराव पेपरमध्ये 40 ते 50 विद्यार्थ्यांनी 80हून अधिक मार्क मिळवले. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या सर्वच विद्यार्थ्यांचे अभिनंदन ध्रुव फिजिकल पॉईंटचे संचालक रवींद्र मुळे, मैदानी प्रशिक्षक विशाल सातपुते व त्यांच्या सर्व टीमने केले आहे. संगमनेरात ध्रुव फिजिकल पॉईंट विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्याने प्रयत्नशील आहे. अनेक विद्यार्थ्यांचे प्रयत्न सफल करण्यासाठी ध्रुव फिजिकल पॉईंट सातत्याने कर्तव्य तत्पर राहील. तसेच येणाऱ्या पोलीस भरतीत ध्रुव फिजिकलच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी यश संपादन करतील यात शंका नाही.
भरती करणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, ध्रुव फिजिकल पॉईंटतर्फे आयोजित करण्यात आलेला संपूर्णपणे मोफत असा सराव पेपर आज या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. वर्षाचं नवीन दिवस आहे, नवीन वर्षाचा पहिलाच दिवस आहे आणि या दिवशी आपण हा पेपर आयोजित केलेला आहे. आणि या पेपरसाठी 450 पेक्षा जास्त विद्यार्थी इथं उपस्थित राहिलेले आहेत आणि ते पेपर, सराव पेपर देत आहेत. आणि हे जे ध्रुव फिजिकलचं ग्राउंड आहे हे अतिशय भव्य दिव्य असून इथे सर्व सोयी सुविधा इथे उपलब्ध आहेत. धन्यवाद.
मी मैदानी प्रशिक्षक विशाल सातपुते, ध्रुव फिजिकल पॉईंट. इथं रोज सराव सकाळी 7:15 ते 9:15 या वेळेत मध्ये सराव होतो. प्रॉपर आपला 400 मीटर ट्रॅक आहे, त्यासाठी आपण गोळ्याचं इव्हेंट आणलेलं आहे. गोळ्यासाठी आपण दोरी बांधलेली. सगळे इव्हेंट रोज सकाळी होतात सगळे विद्यार्थी.
या प्रकारामध्ये कमी मार्क्स पडतात. त्याचा सराव जो आहे तो योग्य पद्धतीनं न केल्यामुळे किंवा तांत्रिक पद्धतीनं न केल्यामुळे त्याचे मार्क्स कमी येतात. तर विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्यांचा गोळा हा जो इव्हेंट आहे तो वाढण्यासाठी आपण इथे एक यंत्र बसवलेलं आहे. ते अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्याला गोळा वाढीसाठी मदत करतं. आणि हे असं यंत्र संगमनेरमध्ये प्रथमच आपण याचा प्रयोग केलेला आहे, तरी याचा विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा.
आज या ठिकाणी 1 जानेवारी 2026 या नवीन वर्षाचा संकल्प असा होता की अनेक मुलांनी, गोरगरिबाच्या मुलांनी फ्रीमध्ये पेपर the Dhruv career अकॅडमीने ठेवलेला होता. तर या पेपरसाठी 500+ मुलांनी आपला सहभाग नोंदवला होता. या 500 मुलांमध्ये आजच्या पेपरचे टॉपर मुलांमध्ये रामेश्वर कलवर 94 मार्क, जीवा घोडसरे 89 मार्क आणि
दीपक चौधरी.
दीपक चौधरी 88 मार्क्स, त्यानंतर रॉकी सदगीर 88 मार्क यांनी रामेश्वर कलवर पहिला क्रमांक मिळवला आहे, जीवा घोडसरे दुसरा क्रमांक मिळवलेला आहे. त्यानंतर मुलींमध्ये सायली ढेरंगे हिना मुलींमधून पहिला क्रमांक मिळवलेला आहे. त्यानंतर जेडगुले हिने दुसरा क्रमांक आणि गौरी धुमाळ यांनी हिने तिसरा क्रमांक मिळवलेला आहे. त्याबद्दल ध्रुव फिजिकल अकॅडमी संगमनेरकडून त्यांचा सहर्ष टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सर्वप्रथम स्वागत करूया.
1 जानेवारी 2026 रोजी ध्रुव फिजिकल पॉईंट संगमनेर येथे सर्वांना मोफत पेपर ठेवण्यात आला होता. त्या अतिशय उत्कृष्ट पद्धतीने पेपर होता, एकही चूक नव्हती. त्याबद्दल सर्व सरांचे आभार.
पेपर खूप छान होता.